SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कोरोना विषाणूचा संसर्ग सिन्नर शहरात झपाट्याने वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने बुधवार दिनांक 22 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंत सिन्नर शहर व उपनगर परिसरात संचारबंदी लागू केली आहे. त्यामुळे मंगळवार दिनांक 21 जुलै रोजी शहरातील मुख्य बाजारपेठेचा आढावा निफाडचे पोलीस उपअधीक्षक माधव रेड्डी यांनी घेत असंख्य व्यापारी वर्गांवर नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहे. सोमवार दिनांक 20 जुलै रोजी कोरोनाबाधित रुग्णसंख्येत झालेली वाढ लक्षात घेता तसेच कोरोनाचा शिरकाव मुख्य बाजारपेठेत झाल्याने मंगळवार दिनांक 21 जुलै रोजी निफाडचे पोलीस उपअधीक्षक माधव रेड्डी, सिन्नरचे पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, उपनिरीक्षक राजेश रसडे व पोलीस कर्मचाऱ्यांनी सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत दौरा केला असता असंख्य व्यापाऱ्यांकडून सर्रास नियमांचे उल्लंघन होताना आढळून आले. त्यात असंख्य दुकानात ग्राहकांची गर्दी, सोशल डिस्टन्सिंगचा उडालेला फज्जा, मास्कचा वापर नाही असे आढळून येत होते. अशा दुकानांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून शहरातील किराणा मॉलमधील ग्राहक संख्येबाबत देखील चिंता व्यक्त करत अशा मॉलवर देखील कारवाई करण्यात आली आहे. यावेळी मात्र सिन्नरच्या व्यापाऱ्यांमध्ये कोरोना रुग्णसंख्या वाढल्याची चिंता देखील त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत नव्हती. केवळ पैसा कमावणे हाच हेतू त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.